मित्रांनो नमस्कार, मी अमोल जाधवराव, शिवराज्य ब्रिगेड अध्यक्ष. गेले सतरा अठरा वीस वर्ष झालं आम्ही समाजकारणामध्ये काम करतो आहे आणि काम करत असताना चळवळीच्या माध्यमातून आम्ही तेच सांगितलं की कार्यकर्ता कसा असावा, कार्यकर्ता राजकारणामध्ये कसा वापरला जातो, याचं उत्तम उदाहरण काल आमचे मित्र प्रताप पवार लिखित कार्यकर्ता या नाटकाचा शुभारंभ झाला आणि त्या शुभारंभाप्रसंगी आम्ही ते नाटक काल पाहिलं. अत्यंत आत्ताच्या परिस्थितीमध्ये राजकीय घडामोडींवरती तंतोतंत लागू होणारं नाटक आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या डोळ्यात अंजन घालणारं असं नाटक आहे. या नाटकाला जेवढा जीव ओतून त्या कलाकारांनी काम केलेलं आहे तितकंच जीव ओतून ते नाटक प्रताप पवार यांनी लिहिलेलं आहे. खूप सुंदर अशा पद्धतीने ते मांडलेलं आहे. सर्वांनी अवश्य एकदा पाहिलंच पाहिजे असं मला वाटतं, कारण आम्ही चळवळीत असताना त्याच गोष्टीचा प्रचार आणि प्रसार करतो आहे आणि त्याच माध्यमातून कोणतरी आपले मित्र त्याच्यावरती नाटक बनवतात, ते खूप अतिशय चांगल्यापणे उत्कृष्टपणे ज्येष्ठ कलाकारसोबत घेऊन ते मांडतात, ते आम्हाला खूप अभिमानास्पद वाटतं आहे. त्यामुळं या नाटकाच्या प्रसंगी काल शुभारंभ झाल्याप्रसंगी आमच्याकडून आणि आमच्या शिवराज्य ब्रिगेडकडून मी प्रताप पवार यांना शुभेच्छा देतो आहे. खूप सुंदर अशा पद्धतीने त्यांनी नाटक बनवलेलं आहे आणि या नाटकाला भविष्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आपल्याला असाच प्रचंड प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रात मिळत राहो हीच आमच्याकडून सदिच्छा. धन्यवाद.